काल संध्याकाळी चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस शहरामध्ये घुग्घुस शहर काँग्रेसचे अध्यक्ष श्री राजू रेड्डी यांच्या घरामध्ये हे घरी असताना, एक मिनिट, यांच्या हे घरी असताना क्रिकेट पाहून बाल्कनीत आले. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर गोळीबार झाला, गोळी झाडल्या गेली. सुदैवानं ती गोळी त्यांना लागली नाही. आणि या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अलीकडे आता किशोरराव जोरगेवार साहेब म्हटल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर घटना आहे. ती जर गोळी लागली असती तर जागीच त्याचा मृत्यू झाला असता. यापूर्वी सुद्धा आमच्या बँकेच्या अध्यक्षावर गोळीबार झाला. अध्यक्ष महोदय, आमची आपल्याला विनंती आहे की या गोळीबारामागे कोण आहे? तेथील सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की हा राजकीय हेतूने झालेला गोळीबार आहे. ते लोक कुठल्या पक्षाचे आहेत, कोण आहेत, गोळीबार काय झाला आणि आरोपीला कधी कारवाई होईल या संदर्भात, कारण नाही झाली तर कायदा सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडेल. अध्यक्ष महोदय, एका राजकीय पक्षाच्या प्रमुख, एका शहरातील प्रमुखावर अशा प्रकारे गोळीबार होणं हे अत्यंत गंभीर आहे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपणे विनंती आहे की मुख्यमंत्र्यांना गृह खात्याने आता इथे सांगावं की आपण या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करू आणि दोषीवर कारवाई करू, अशी विनंती आपण त्या पद्धतीचं निवेदन करण्याची आपल्या माध्यमातून मला विनंती आहे अध्यक्ष महोदय.
चला, शासनाने नोंद घ्यावी.